आपण आता एक्सेल शीटमध्ये काम करतोय. कशात काम करतोय आपण? एक्सेल शीटमध्ये. आपल्याला नवीन शीट तयार करायची आहे, नवीन शीट करायची. नवीन शीट ह्याच्यामध्ये अशा ओळी किती आहेत बरं का. तर मी कंट्रोल एन दाबलो, हां, आणि कंट्रोल होम दाबलो मी. असं जर आपण गेलो इकडं एवढ्या मोठे सापडतात बरं का. किती आहेत बघायचं नाही आपण आता, त्या गणितात पडायचं नाही त्या. आता आपण काय करायचं आहे, ह्याची शीट दुसरी तयार करायची आहे. शीट तयार करताना तिथं जावा, खाली जिथं शीट लिहिलं आहे तिथं उजवं क्लिक करून इथं मूवर जावा, मूवर जावा, मूवर. आता ह्या मूवर गेल्यानंतर काय होते, असं येते आणि मग इथल्या बाजूला क्रिएट कॉपीला क्लिक करा. केलं, क्रिएट कॉपीला क्लिक केलं की लगेच ओके करा. इथं एक डबल कॉपी आली का आता? आली का नाही? आली. आता आता मला ही कॉपी कशी करायची आहे, तर ज्या वर्गासाठी करायची आहे ती करायची मला पाचवी. मी मराठीमध्ये टाईप केलं पाचवी, ठीक आहे. आता मला इथं सहावी करायची आहे. स हा we type केलं. आता मला सातवीसाठी पाहिजे. हां, सातवीसाठी कोण करत तयार आता? सातवीसाठी तुम्ही तयार करा. कसं करायचं आता सांगितल्याप्रमाणे करून दाखवा. कुठल्या विषयी बरं का. हां हां, पुढं. हां हां हां, आलं काय अजून नवीन एक रिकाम आलं का शीट तिथं? डबल आलं की एक सहावी, सहावी डबल आलं की नाही? हां, मग सहावीला काय काय उजवं क्लिक करायची आता. करा उजवं क्लिक. हां, सात रिनेम करा, रिनेम करा, रिनेम वर वर वर. हां, सातवी करा तिथं आता. करता का तुम्ही आठवीचा आता? हां, येईल का? हां, चला बसा तिथं, तिथं बसा आणि उजवं करा आता. आठवीसाठी करा शीट तयार, आठवीसाठी करा. या इकडे तुम्ही, इकडून या, इकडून या, बसा. हां, कुठल्याही एका वर्गाच्या उजवं क्लिक, खाली घ्या थोडंसं, खाली घ्या. हां, आता करा, करा आता उजवं क्लिक करा, उजवं. हां, जावा मूवर, जावा मूवर. हां, मूव, व्हेरी गुड. हां, खाली क्रिएट करा आता, क्रिएटवर जावा खाली. हां, क्लिक करा, ओके करा. हां, आता अजून उजवं. आता किती आले सहावीचे? तिसरे आले का नाही हे? हां, ही सहावीची तिसरी शीट आले का नाही इथं? आले का नाही? त्याच्यावर क्लिक करा, खाली घ्या. हां, उजवं क्लिक करा आता, करा उजवं क्लिक. हां, रिनेम करा, रिनेम, रिनेम, जा 2 नंबरला. हां हां, आठवी करा तिथं आता, टाईप करा आठवी, आठवी. स्पेलिंग तुम्हाला येते का आठवीचे? येते, शाबास.
व्हेरी गुड. मला इंटर आलं का आता? आठवी आलं. हां, तुम्ही काय केलं आता सगळं सांगा. काय केलं? काय केलं तुम्ही?
नवीन शीट तयार केली.
एक्सेल शीटमध्ये केली का? पुन्हा येते प्रॅक्टिस. आता मी चार वर्गाचे लेकराची नावं टाईप करतो किंवा तुम्ही करायचं आणि मग आपण दुसरेसुद्धा आपण काही बी करू शकतो बरं का त्याच्यात.